राज्याच्या अनेक भागात कोरोनाच्या JN.1 विषाणूचे रुग्ण आढळत असताना sangli जिल्ह्यातही या विषाणूने शिरकाव केल्याचं स्पष्ट झालंय. 15 दिवसांपूर्वी कोरोना संशयित आढळलेल्या 12 रुग्णांपैकी 7 रुग्ण JN.1 बाधित असल्याचं स्पष्ट झालं. त्यामध्ये महापालिका क्षेत्रातील 5 रुग्णांचा समावेश आहे. पुण्यातील NIV प्रयोगशाळेतून आरोग्य विभागाला अहवाल प्राप्त झालाय, परंतु JN.1 विषाणूचे 7ही रुग्ण कोरोनामुक्त झाले. दरम्यान जिल्ह्यातील कोरोनाच्या ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या 26वर पोहोचली आहे. गत महिन्यापासून काही जिल्ह्यात कोरोनाचा नवा विषाणू JN.1 हा आढळून आला होता, परंतु sangli जिल्ह्यात कोरोनाचे नियमित रुग्ण आढळले होते. 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर 2023 या दरम्यान 12 रुग्ण कोविड पॉझिटिव्ह आले होते. आढळून आलेल्या कोविड पॉझिटिव्ह रुग्णांपैकी 7 रुग्णांचे नमुने कोविड-19चा उपप्रकार शोधण्यासाठी NIV Pune येथे पाठवण्यात आले होते. त्याचा अहवाल सोमवारी राज्य कार्यालयाकडून प्राप्त झालाय. 7 रुग्णांमध्ये कोविड-19 या आजाराचा JN.1 या उपप्रकाराचा विषाणू असल्याचं आढळून आलं. या 7 पैकी 6 नमुने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय miraj येथून पाठवण्यात आले होते. त्यामध्ये 5 महापालिका क्षेत्रातील रुग्ण असून 1 रुग्ण ग्रामीण भागातील आहे. इंदिरानगर झोपडपट्टी परिसरात पूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून रवी रोहिदास काळे याच्यावर कोयत्याने वार करत गंभीर जखमी करण्यात आलं होतं. काल रात्री 11च्या सुमारास हा हल्ला झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या काळे यास उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आज सकाळी उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान या घटनेनंतर विश्रामबाग आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणचं पथक तातडीने संशयितांचा शोध घेत होते. त्यावेळी उषाकाल हॉस्पिटलजवळ संशयित रोहित रवी सकट यास LCBच्या पथकाने शिताफीने ताब्यात घेतलं. तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असून एका वर्षापूर्वी झालेल्या भांडणातून खून केल्याची त्याने कबुली दिली आहे. त्याच्यासोबत असलेल्या एका अल्पवयीन मुलासह पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. नव्या वर्षातील पहिल्याच आठवड्यात शहरात खून झाल्याने खळबळ उडाली आहे. मृत रवी हे गाडीच्या सीटचे कोचिंग करतो. एक वर्षापूर्वी 100 फुटी रस्त्यावरील एका बारसमोर संशयित सकट आणि रवी या दोघात भांडण झालं होतं. त्या भांडणानंतर दोघात कायम धुसफूस होती. काल रात्री हा वाद टोकाला गेला. त्यानंतर पुन्हा वादावादी झाली. इंदिरानगर येथील चौकात संशयित सकट आणि अल्पवयीन साथीदार दोघे आले. रवी याच्याशी रात्री पुन्हा वादावादी झाली. वाद टोकाला गेल्यानंतर संशयिताने कोयत्याने डोक्यावर, छातीवर आणि पायावर वार केले. छातीवरील वार वर्मी असल्याने अतिरक्तस्राव झाला. त्यात तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर मोठी गर्दी त्या ठिकाणी जमली. तेथील लोकांनी तातडीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलं. उपचार सुरू असताना आज पहाटे त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान हल्ल्यानंतर दोघेही पळून गेले. LCBच्या पथकाने तातडीने शोध मोहीम सुरू केली आहे. सहाय्यक फौजदार अनिल ऐनापुरे आणि रोहन घस्ते यांना ते दोघे उषाकाल हॉस्पिटलजवळ मिळून आले. यावेळी सकट याने खुनाची कबुली दिली आहे.
जत हा sangli जिल्ह्यातील कायम दुष्काळी तालुका. या तालुक्यातील पाण्याचा प्रश्न अद्याप गंभीर आहे. आता पाण्यासाठी चक्क रक्तदान करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. रक्त घ्या पण पाणी द्या असा नारा देत जत तालुक्यातील अंकलगीत शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. या आंदोलनाचा शेवट मात्र गोड झाला असून लवकरच अंकलगी तलावात पाणी सोडण्यासाठी 24 कोटी रुपयांची योजना बनवण्याचं आश्वासन देण्यात आलंय. जत तालुक्यात अनेक भागांमध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी आलं असलं तरी पूर्व भाग पाण्यापासून पूर्णतः वंचित आहे. अंकलगी या तलावातून पूर्व भागातील तब्बल 40 गावांचे पिण्याच्या पाण्याचे टँकर भरले जातात. मात्र या तलावापर्यंत अद्याप म्हैसाळ योजनेचं पाणी पोहोचलं नाही. त्यामुळे अंकलगी तलावात पाणी सोडावे या मागणीसाठी अंकलगी येथे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं होतं. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगोंडा रवी पाटील यांनी आज आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यांनी स्वतः रक्तदान केले. रवी पाटील यांनी यावेळी खासदार संजय पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून उपोषणकर्त्यांची चर्चा करून दिली. अंकलगी गावचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आपण अधिकाऱ्यांना उपोषणस्थळी पाठवलं असल्याचं खासदारांनी सांगितलंय. कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक अभियंता पाटोळे यांनी आज उपोषणकर्त्यांची भेट घेत आश्वासन दिलं. त्यानंतर सरबत देऊन उपोषण सोडण्यात आलं. miraj ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून महागडे मोबाईल गहाळ झाल्याची नोंद पोलीस ठाण्यात झाली होती. त्या अनुषंगाने तपास करून miraj ग्रामीण पोलिसांनी IMEI नंबरच्या साहाय्याने 4,20,000 रुपयांचे मोबाईल हस्तगत करून 20 जणांना परत देण्यात आलेत. अनेक ठिकाणाहून 2022-2023 या कालावधीत मोबाईल गहाळ झाल्याची 20 जणांची नोंद miraj ग्रामीण पोलिसात केली होती. पोलिसांनी मोबाईलच्या तांत्रिक माहितीच्या आधारे शोध सुरू केला. मोबाईलच्या तांत्रिक माहिती आधारे IMEI नंबरवरून वेगवेगळ्या ठिकाणी मोबाईलचं लोकेशन समजलं. काही मोबाईल कर्नाटक, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी अनेक जण कोणीतरी वापरत होते. पोलिसांनी त्यांना तांत्रिक माहिती आधारे फोन करून हा मोबाईल गहाळ झालाय, तो तुम्ही miraj ग्रामीण पोलिसात जमा करण्याचं आवाहन केलं होतं. 20 जणांना हा मोबाईल miraj ग्रामीण पोलीस ठाण्यात जमा केला होता. जमा केलेले मोबाईल ज्यांनी ज्यांनी miraj ग्रामीण पोलिसात गहाळची नोंद केली होती, 4,20,000 रुपयांचे मोबाईल 20 जणांना miraj ग्रामीण पोलिसात बोलावून परत करण्यात आले. यामध्ये iPhone, Samsung, Vivo, Oppo F19 Pro, Vivo V, OnePlus, Redmi, Realme 10, Redmi 10 असे विविध कंपन्यांचे 20 महागडे मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहेत. शिवाजी विद्यापीठाच्या sangli जिल्ह्यातील उपकेंद्राबाबत नेमलेल्या समितीने आज खानापूर येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून जागेची पाहणी केली. येथील पाण्याची व्यवस्था, दळणवळणासाठी हायवेलगतची जागा या गोष्टींचा विचार करता ही जागा योग्य असल्याचे समितीने सांगितले. त्याप्रमाणे समितीचा अहवाल विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेसमोर 15 जानेवारीपर्यंत ठेवून त्यांची मान्यता घेऊन सिनेट, उपकेंद्र समिती आणि व्यवस्थापन परिषदेचा एकत्रित अहवाल राज्य शासनाकडे लवकरात लवकर सादर करून उपकेंद्र सुरू करण्याबाबत पुढील कार्यवाही होणार आहे. या पाहणी समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्राचार्य VM Patil, सदस्य प्राचार्य doctor Megha Gulwani, doctor Raghunath Damkale, advocate Swagat Parulekar, advocate Vaibhav Patil, Shrimati Vinita Telang, Shrimati Kavyashree Nalawade, Sanjay Parmane, Vishal Gaikwad, doctor Prashant Kharat उपस्थित होते. या समितीने खानापूर येथील टेंभू कार्यालयामधील वापरात नसलेली इमारतीची जागा सुद्धा पाहणी केली असून उपकेंद्र सुरू करताना सुरुवातीच्या काळात येथील इमारत वापरण्यासंबंधीचा प्रस्ताव शासनास देऊन येत्या जूनपासून हे उपकेंद्र खानापूर येथे सुरू करण्यासाठी समिती प्रयत्नशील राहील, अशी माहिती शिवाजी विद्यापीठ अधिसभा सदस्य व समिती सदस्य ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली आहे. ते पुढे म्हणाले की या उपकेंद्रामध्ये कोणकोणते अभ्यासक्रम सुरू करावे, त्यासाठी काय काय सुविधा आवश्यक आहेत, त्यासाठी आर्थिक अंदाजपत्र कसे असावे, या सर्वांची संपूर्ण माहिती समिती व्यवस्थापन परिषदेसमोर मांडणार आहे. खानापूर जागेची पाहणी करून समिती sangli येथील राजवाडा चौकातील जुना न्यायालयाच्या इमारतीची पाहणी करणार आहेत. जत तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास विमा कंपन्यांकडून टाळाटाळ करण्यात येत होती. या संदर्भात नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवला. त्यामुळे तालुक्याला पीक विम्याचे एकूण 9 कोटी रुपये पीक विमा भरपाई म्हणून मंजूर झाली असल्याची माहिती आमदार विक्रमसिंग सावंत यांनी दिली आहे. आमदार सावंत म्हणाले की हवामान आधारित पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2022-23मध्ये तालुक्यातील 1978 शेतकऱ्यांनी द्राक्ष, आंबा आणि डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या 1185 हेक्टर क्षेत्रातील पिकाचा हवामान आधारित पीक विमा भरला होता. यामध्ये शेतकऱ्यांना एकूण 1 कोटी 54 लक्ष इतकी विमा रक्कम विमा कंपनीला भरली होती. परंतु पावसाळ्यामध्ये पाऊस न पडल्याने तसेच ऐनवेळी अवकाळी पावसाने झोडपल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांची तातडीने पाहणी करून प्रशासनास पंचनामा करण्याचे आदेश दिले होते. शासन व विमा कंपनीस अहवाल पाठवण्याच्या सूचना केल्या होत्या. तसेच नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम देण्याची मागणी केली होती. त्या मागणीस अनुसरून तालुक्याकरिता एकूण 8,98,05,438 रुपये इतक्या रकमेचा पीक विमा मंजूर झालाय. त्यापैकी 2,40,25,000 इतकी रक्कम कृषी विभागास प्राप्त झाली आहे. उर्वरित रक्कम 8 दिवसात मिळणार आहे, असंही विक्रम सावंत यांनी सांगितले. miraj तालुक्यातील अंकली रस्त्यावरून जाणाऱ्या एका वाहनात दाटीवाटीने रस्सीने बांधलेल्या 12 बैलांची वाहतूक होत असल्याचे निदर्शनास येताच पोलिसांनी कारवाई करून सर्व बैलांची सुटका केली आहे. सदर बैल कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची फिर्याद sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. ही घटना सोमवारी दुपारीच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी प्रतीक आप्पासाहेब ननावरे यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी चौघांवर गुन्हा दाखल केला. यामध्ये वाहन चालक अब्दुल रशीद ताजुद्दीन फकीर, अमित महादेव इसापुरे, शहाजहान शाबुद्दीन वांगिरे आणि दिलीप बाळासो केरीपाळे यांचा समावेश आहे. प्रतीक ननावरे हे ध्यान फाउंडेशन दिल्ली येथे कार्यरत आहेत. सोमवारी दुपारी ननावरे हे त्यांचे सहकारी आणि आशिष कमलाकांत बारीक यांच्यासह वडगावहून मिरजेकडे निघाले होते. त्यावेळी त्यांना एका टेम्पोत 12 बैलांना रस्सीच्या साहाय्याने बांधण्यात आल्याचं निदर्शनास आलं. अत्यंत दाटीवाटीने बैलांना टेम्पोत कोंबलं होतं. त्यामुळे त्यांनी तातडीने पोलीस ठाण्याशी संपर्क साधून त्यांना या घटनेची कल्पना दिली.
सदर सर्व बैल कत्तलीसाठी नेत असल्याची फिर्याद त्यांनी पोलिसात दिली. पोलिसांनी टेम्पोतील चौघांना ताब्यात घेऊन तपासणी केली असता अवैधरित्या प्राण्यांची वाहतूक करत असल्याचं निदर्शनास आलं. तसेच टेम्पोत चारा, पाणी, औषध उपचाराची पेटी आदींसह अन्य आवश्यक साहित्य आढळलं नाही. त्यामुळे चौघांवर प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम आणि केंद्रीय मोटार वाहन अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर FIRची प्रत प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांना सादर करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मिरजेत रेल्वे अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून काही ट्रॅव्हल एजंट तिकिटांचा काळाबाजार करत आहे. त्यामुळे प्रवाशांना ऑनलाईन तिकीट मिळत नाही. अशा एजंटांवर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करून तिकिटांचा काळाबाजार रोखवावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा नागरिक जागृती मंचच्या वतीने देण्यात आला आहे. मिरजेतील काही रेल्वे तिकीट बुकिंग एजंटांनी रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून miraj रेल्वे स्टेशन येथे रेल्वेच्या आरक्षित तिकिटांचा मोठा काळाबाजार सुरू केला आहे. Mahalakshmi express, Goa express, Bangalore Jodhpur express, Bangalore Ajmer express, Bangalore Gandhidham express, Maharashtra express, Darshan express आदी महत्त्वाच्या रेल्वे गाड्या miraj स्टेशनवर आणि ऑनलाईन IRCTC वेबसाईटवर नेहमी फुल आणि वेटिंग लिस्ट दिसत असतात. त्यामुळे रेल्वे प्रवाशांना वेबसाईटवर ऑनलाईन तिकीट मिळत नाही. शिवाय miraj रेल्वे स्टेशनवर देखील तिकीट मिळत नाही, पण एजंटांकडे तिकीट मिळते, ती देखील कन्फर्म असतात. यासाठी एजंट भरमसाठ पैसे प्रवाशांकडून लुटत आहेत. miraj स्टेशन येथील अनधिकृत तिकीट एजंटांकडून होणारा काळा बाजार त्वरित बंद करून ऑनलाईन तिकिटे प्रवाशांना उपलब्ध करण्यात आली नाहीत तर नागरिक जागृती मंचतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर यांनी दिलाय. sangli शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील माता रमाई आंबेडकर उद्यान येथे ST बस थांबा, भीमनगर येथे शौचालयाच्या कामासह इतर विकास कामांचे लोकार्पण भाजपाचे नेते शेखर इनामदार यांच्या हस्ते करण्यात आले. माता रमाई आंबेडकर उद्यान येथे maharashtra राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने ST थांबा व्हावा यासाठी RPI रोजगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले यांनी पाठपुरावा करत ST थांबा मंजूर करून घेतला. याचा शुभारंभ करण्यात आलाय. शेखर इनामदार म्हणाले, नाविन्यपूर्ण आणि सर्वसमावेशक विकास कामे करत प्रभागाचा चौफेर विकास साधण्याचं काम नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी केले. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे म्हणाले, आमदार सुधीर गाडगीळ आणि शेखर इनामदार यांच्यामुळे प्रभागाच्या विकासासाठी अधिकचा निधी मिळालाय. त्यांच्यामुळे विकास कामामध्ये हा प्रभाग अग्रस्थानी आहे. विकास कामासाठी सतत पाठबळ मिळालं आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, जमीर कुरणे, सूरज पवार, अरुण आठवले, युवा नेते प्रफुल्ल ठोकळे, महापालिका मक्तेदार धनंजय रुपनर, विक्रम मोहिते, राकेश शिंगे, नितीन ठोकळे, संतोष कांबळे, प्रमोद कांबळे, गजानन गस्ते आदी जण उपस्थित होते.